गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीच्या व मान नदीच्या काठावरून होणारा अवैध वाळू उपसा हा कायम चर्चेचा आणि टीकेचा विषय राहिलाय. मागील काही वर्षापासून राज्य शासनानं पर्यावरणाचं कारण देत वाळू साठ्याच्या लिलावाच्या धोरणात बदल केला होता. त्यामुळे एकीकडे वाळू साठ्याचे लिलाव बंद तर दुसरीकडे बांधकामे वाढत चालल्यानं वाळूची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली होती. वाळूस पर्याय म्हणून क्रश सँडचा वापरही होऊ लागला होता. मात्र बहुतांश बांधकाम करणाऱ्यांकडून वाळूलाच प्राधान्य दिलं जात असल्यानं अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्यांना पंढरपूर शहर तालुक्यात अच्छे दिन आले होते. यातूनच पोलीस आणि महसूल प्रशासनाकडून वारंवार कारवाया होऊनही अवैध वाळू उपसा आणि वाहतूक सुरूच असल्याचं चित्र दिसून येत होतं आणि यामुळं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील पत्रकार परिषदेत नाराजी व्यक्त केल्याचं दिसून आलं होतं. मात्र अवैध वाळू उपसा आणि वाहतूक रोखण्यासाठी नुकतंच राज्य शासनानं क्रश सँड निर्मितीस प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात पन्नास जणांना रॉयल्टीमधून मोठी सवलत दिल्याचा निर्णय घेतला होता. तर दुसरीकडे शासनानं वाळू साठ्याचे लिलाव सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यातूनच पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठच्या काही गावाच्या हद्दीतील वाळू साठ्याचा लिलाव प्रस्तावित आहे. जिल्ह्यातील नऊ पैकी पंढरपूर तालुक्यातील आव्हे येथील एकूण तेरा गटाच्या हद्दीतील तेरा हजार तीनशे सत्याऐंशी ब्रास वाळू साठ्याची अपेक्षित किंमत ऐंशी लाख बत्तीस हजार इतकी निश्चित करण्यात आली होती. अठरा जून अखेर निविदा भरण्याची अंतिम मुदत होती. आता आव्हे येथील तेरा हजार तीनशे सत्याऐंशी ब्रास वाळू साठ्याचा लिलाव अपसेट प्राइसपेक्षा किती जास्त रकमेच्या निविदेस प्राप्त होणार हे बुधवारी स्पष्ट होणार आहे. मात्र महसूल प्रशासनानं वाळू लिलाव प्रक्रियेत घालून दिलेल्या अटी व शर्ती यांचं पालन करण्याची मोठी जबाबदारी ठेकेदारास पार पाडावी लागणार आहे आणि या नियम अटींचे पालन होतं का नाही याची दक्षता स्थानिक महसूल प्रशासनास घ्यावं लागणार आहे.